सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आदरणीय आशिषजी शिलाड साहेब मराठा सेवा संघाचे सर्व सन्माननीय असलेले माझे सहकारी उपस्थित व्यासपीठ आदरणीय जिल्हाधिकारी साहेब त्यांचे सर्व प्रशासकीय टीम उपस्थित सर्व पत्रकार बंधू मीडिया शिवभक्त आणि उपस्थित शिवनेर उत्सव पोषण पुरस्कारचे सर्व मान्यवर ज्याच्यामध्ये बाळासाहेब आहेत त्याच्यामध्ये आदरणीय डॉक्टर साहेब आहेत आदरणीय आदरणीय साहेब आहेत आणि विश्व राजाभाऊ पायमोडे या चौघांचं मी चौघांचं मी मनापासून कौतुक करतो आणि साहेब मी आपल्याला फार शॉर्टमध्ये आपलं तर कल्पना आहे दोन हजार चौदा ते एकोणीस तुम्ही आणि मी जे काम केलं ते काम उभ्या महाराष्ट्रामध्ये आणि इथून मागच्या काळामध्ये या जुन्नडच्या शिवभूमीला अष्टविनायकापासून पर्यटनापासून बिबड सफारी सर्वे पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं हे मला आपल्या सर्वांना आवडून सांगितलं पाहिजे तो काळच होता साहेब दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दादा आपण एकत्र आहेत तिथे जन्म कोणाचा चौक हा मी आहे आपल्यावर मी अपक्ष आहे हुशार मानलं माहिती आता तुम्हाला सॅल्यूट खर तर साहेब या काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला मी सभागृहामध्ये म्हटलं की साहेब स्वराज्याचा ध्वज किल्ले शिवनेरी आणि रायगड जिथे राज्याभिषेक झाला तिथे हा जन्म झाला या दोन्ही ठिकाणी स्वराज्याचा ध्वज आणि आपण रिप्लाय केला तातडीने महाराष्ट्राच्या तेरा जनतेने तरी तो रिप्लाय शून्य मिनिटामध्ये तुम्ही सांगितलं आहे की होय मी पुरातत्व खात्याची मंजुरी घेईल आणि दोन्ही किल्ल्यावर स्वराज्याचा ध्वज फडकवल्याशिवाय राहणार नाही हे सांगायचं काम शिवशाही सरकार महायुतीने दुसरी गोष्ट साहेब या ठिकाणी आपल्याला कल्पना की दार्या घाट यशवंतराव चव्हाण साहेबांनी एकोणीशे साठ ला या दार्या घाटाच्या बाबतीत स्वप्न पाहिलं की मुंबई जवळ येईल आणि आमच्या संपूर्ण मुंबईकरांना आणि ग्रामीण भागांना हा दळवळचा रस्ता मुख्य रस्ता ओपन होईल त्यानंतर युतीचं सरकार आलं आणि मुंडे साहेबांनी नारळ वाढवला आणि करतो म्हटले त्यानंतर पुन्हा सरकार ते आपल्या रूपाने आणि महायुतीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी काम केलं दादा होते परंतु आज त्या ठिकाणी सर्वे झालाय सर्वे होऊन सुद्धा साहेब पाच वर्ष होऊन गेले पुन्हा सर्वे साठी पैसे टाकावे लागतील आणि तारा घड्याचा डीपीआर तुम्हाला तातडीने त्या ठिकाणी करावं लागेल अष्टविनायक गणपती महालक्ष्मी कोल्हापूर उमरज या ठिकाणी येडगावच्या धरणामध्ये जमिनी गेल्या दोन्ही देवालय अष्टविनायकाचे आणि महालक्ष्मीचे भक्तांसाठी अतिशय जबाबदारीची देवालय पण मी आपल्याला जास्त काही बोलत नाही बिबड सफ मुद्दा घेतो आणि बाकी विषय संपवतो बाकी मी आपल्या हातात निवेदन देऊन टाकतो वेळ कमी आहे साहेबांनी जी सृष्टा केली आहे तिन्ही मान्यवर इथे उपस्थित आहेत चौथ्या आशिषची शिलर साहेब या ठिकाणी आहेत मी सांगतो की साहेब विमान सफारीला तुम्ही मंजुरी दिली आंबेगावांना आणि हा अतिशय पायलेट प्रोजेक्ट आहे तो मंजूर झाला दोन हजार बावीस तेवीसच्या अर्थसंकल्पामध्ये तुम्ही तो देवेंद्रजी तुम्ही मांडला अर्थसंकल्पमध्ये तो मंजुरी आली तर ऐंशी कोटी फंड देखील आला आणि सी झेड ए सेंट्रल झू ऑथॉरिटीने ऐंशी मान्यता सो दिली पण सुप्रीम कोर्टामध्ये हे अडकलेलं आहे सुप्रीम कोर्टाची एक शेवटची मान्यता साहेब द्या आणि ही जी कामं मी तुमच्या हातामध्ये ना साहेब जास्त आहेत तेरा काम आहेत हा भीमाशंकर झाले एक रस्ता आहे जवळून तेराच्या तेरा काम तेरा द्यायचा शब्द साहेब याच्यामुळे तर माझा आवाज वाढतो ना महाराष्ट्रामध्ये मा तुमच्या सगळ्यांमुळे शिंदे साहेब हे तुम्ही जे सगळे बसले ते काही मान्यवर शिवरायाची आण बाण आणि शान सांभाळणारे हे सगळी मंडळी मी निश्चितपणे खात्री देतो कि या शिवभूमीचा मॉडेल म्हणून पुढे जाईल आणि महाराष्ट्राच्या असलेल्या दैवताचं हिंदुस्थानाच्या अखेर दैवताच या हिंदुस्थानाच्या दैवताचा संपूर्ण जगामध्ये गाजावाजा होईल एवढंच सांगतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय